संत शांती प्रकाश हाय स्कूल, गांधीनगर, कोल्हापूर येथे महाराष्ट्र बोर्डाचा इयत्ता 10वीच्या इंग्रजी, मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमातील 55 विद्यार्थी व शिक्षकांना उपयुक्त असे आयडियल स्टडी ॲप्लिकेशनचं वाटप करण्यात आले. कोल्हापूर येथील रोटरी क्लब ऑफ होरायझन आणि झांवर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज यांचा संयुक्त विद्यमाने शांती प्रकाश हाय स्कूल, गांधीनगर येथे महाराष्ट्र बोर्डाचा इयत्ता 10वीच्या इंग्रजी, मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमातील 55 विद्यार्थी आणि शिक्षक यांना उपयुक्त असे आयडियल स्टडी ॲप्लिकेशन वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्य अध्यापक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी तसेच रोटरी क्लब ऑफ होरायझनचे अध्यक्ष रोटेरियन सुमित बिरंजे, सदस्य पवन रोचलानी, रोटेरियन अनिल तनवानी, रोटेरियन विशाल माने, रोटेरियन संदीप पवार आणि रोटेरियन प्रमोद सूर्यवंशी उपस्थित होते. लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद.